मित्रांनो, चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, चला आजची भयानक कथा सुरू करूया. ही गोष्ट एका लहानशा गावाची आहे, ज्यांचं नाव होतं कुसुमगाव. गाव अगदी शांत आणि निसर्गाने नटलेलं होतं, पण या गावात एक भयान रहस्य दडलं होतं. गावात अशी समज होती की रात्रीच्या वेळी गावाबाहेर जाणं म्हणजे मृत्यूला आमंत्रण देणं. एके दिवशी गावात शहरातून काही तरुण संशोधनासाठी आले. त्यांना या गावाच्या गोष्टी आणि इथल्या लोकांच्या अंधश्रद्धा जाणून घ्यायच्या होत्या. गावातील वयोवृद्धांनी त्यांना सावधगिरीचा इशारा दिला की रात्रीच्या वेळी घराबाहेर निघू नका. पण हे तरुण हे सर्व जुनाट समजून दुर्लक्ष करतात. त्यांच्यातील एक जण अजित ठरवतो की तो रात्री बाहेर जाऊन गावाच्या या भयान गोष्टीचा शोध घेईल. रात्र होताच अजित गावाच्या मध्यभागी असलेल्या मोठ्या वडाच्या झाडाजवळ गेला, जिथे म्हणे प्रेतांचा वास्तव्य होतं. त्याने आजूबाजूला पाहिलं, पण त्याला काहीच विचित्र वाटलं नाही. तो परत फिरायला निघाला. तेवढ्यात अचानक वारा जोरात वाहू लागला आणि एक विचित्र सरसराट ऐकू आली. अजितनं पाहिलं की झाडाच्या मागे एक धूसर सावली त्याच्या दिशेने येत होती. त्याचं हृदय जोरात धडधडू लागलं, पण तो पाऊल मागे घेत नव्हता. ती सावली हळूहळू आकार घेत गेली आणि एका वृद्ध स्त्रीच्या रूपात प्रकट झाली. तिचे केस पांढरे होते आणि डोळे लालसर होते. वृद्धेने अजितच्या दिशेने हात पुढे केला आणि विचारलं, तू कोण आहेस जो माझ्या गावात रात्री फिरतोयस? अजित घाबरला, पण त्याने धीराने विचारलं, तुम्ही कोण आहात? वृद्धेने उत्तर दिलं, मी या गावाची रक्षक आहे. जो कुणी या गावाच्या सीमा ओलांडतो तो कधीही परत येत नाही. अजितला आता गावाच्या रहस्याची आणि भयांतीची जाणीव झाली होती. त्याने वृद्धेची माफी मागितली आणि सांगितलं की तो फक्त सत्य जाणून घ्यायला आला होता. वृद्धेने त्याला इशारा दिला की तो कधीच गावाच्या सीमेबाहेर जाऊ नये, नाहीतर त्याचा अंजामही बाकी लापता लोकांसारखा होईल. अजितने तात्काळ गावातील वृद्धांना सगळं सांगितलं. त्यामुळे गावातील लोक अधिक सतर्क झाले आणि रात्री होण्याआधीच आपापल्या घराचे दरवाजे बंद करू लागले.
त्या घटनेनंतर अजितने हे गाव सोडून दिलं आणि तो पुन्हा कधीच परत आला नाही. गावातील लोकांचं मत होतं की ती वृद्धाच्या रूपात असलेले प्रेत गावाच्या सीमाची रक्षक होती, जी कोणालाही बाहेर जाऊ देत नव्हती. कुसुम गावाचं रहस्य आजही अनसुलझ आहे आणि जो कोणी ते जाणून घेण्याचा प्रयत्न करतो तो या जगातून गायब होतो. कहाणी येथे संपते, पण कुसुम गावाचं झपाटलेलं गाव आजही लोकांच्या मनात भय आणि रहस्याचं एक जिवंत उदाहरण आहे. तर मित्रांनो, पुढची कथा खूप भयानक आहे. bhaykatha बर्थडे पार्टी. रात्रीची वेळ, अंधाराने रस्ते भरलेले आणि हवेत गारवा असलेल्या वातावरणात अजय आपल्या मोटरसायकलवरून आपल्या मित्राच्या बर्थडे पार्टीसाठी जात होता. त्याच्या चेहऱ्यावर उत्सुकता आणि आनंद होता, पण अंधाराच्या दरम्यान वातावरण अधिकच गडद होते. तास उलटत गेले आणि अजय गडगडाटाच्या आवाजाने दचकला. आकाशात विजांचा चमक स्पष्टपणे दिसत होता. त्याच्या सायकलच्या हेडलाईटने फक्त पाच सहा फुटांचा रस्ता स्पष्ट केला होता. अजयने गडगडाटाच्या आवाजाकडे लक्ष दिले आणि त्याच्या आजूबाजूला निरीक्षण सुरू केले. त्याला दूर एक गडद छाया दिसली, जी एक जुने वाडा वाटत होती. पण त्याने या विचित्र दृश्याकडे दुर्लक्ष करून आपल्या मार्गावर चालू राहिले. विजेच्या चमकामुळे रस्त्यावर अनेक वेळा चमकणारे परछाईचे दृश्य त्याला दिसले. त्याच्या मनात विचार आला की त्याला उशीर झाला आहे की काय. एक वयस्कर व्यक्ती, ज्याचे कपडे वेगळे आणि विटोरी रंगाचे होते, त्याने त्याच्या सायकलच्या मार्गावर एक मोठा पत्थर टाकला. अजयने गाडी थांबवली आणि पत्थर उचलून बाजूला ठेवला. यानंतर त्याच्या मोटरसायकलची लाईट अचानक बंद झाली. अजयने प्रयत्न केला, पण लाईट पुन्हा सुरू झाली नाही. अंधारात फसलेल्या अजयने संपूर्ण पॅनल तपासले, पण काहीच सुधारणा झाली नाही. अजयने विचार केला की त्याला नजीकच्या गावात जाऊन मदतीसाठी विचारावे लागेल. त्याने चालू केले आणि दोन किलोमीटर नंतर एक गाव गाठले. गावात अनेक घरं असली तरी त्या रात्री सर्व काही शांत आणि अंधारलेले होते. अजयने एक मोठ्या घराच्या दरवाजावर ठोठावले. दरवाजा उघडला आणि एक तरुण मुलगा त्याला बाहेर उभा दिसला. साहेब, माझी मोटरसायकलची लाईट बंद झाली आहे. मला मदतीसाठी काही मिळेल का? अजयने विचारले.
तरुणाने त्याला अजून काही विचारले आणि त्याच्याशी सांगितले की या रात्रीच्या काळात कधीही तासभर उशीर झाला असेल. अजयने हसून उत्तर दिले की त्याला मित्राच्या बर्थडे पार्टीसाठी उशीर झाला आहे, त्यामुळे त्याला मदतीची गरज आहे. तरुणाने त्याला घरात बोलावले आणि काही साधारण उपकरणे घेऊन आले. आणि अचानक अजयने घरात एक विचित्र वातावरण अनुभवले. घरात पूर्णपणे पांढरट कपडे घातलेल्या व्यक्तींची पथारी होती. त्यांची छाया अंधारात जणू जिवंत होती. या व्यक्तींच्या चेहऱ्यावर काळजी आणि भीतीचे भाव स्पष्ट होते. अजयने त्या वातावरणात त्रासात न पडता त्याने बोलणे सुरू केले. आम्ही रात्रीच्या काळात भीतीदायक गोष्टी घडतात. तरुणाने अजयला सांगितले, हे घर एका अत्यंत भयानक कथेचं केंद्र आहे. तुमच्या मित्राच्या पार्टीसाठी येथे काही का असं आहे? अजयने शंका घेतली आणि तो घरात पुढे जाऊन बर्थडे पार्टीकडे गेला. पार्टीची सजावट भयानक आणि विचित्र होती. पार्टीमध्ये सगळेजण घाबरलेले आणि अस्वस्थ वाटत होते. अजयने पार्टीच्या प्रमुखाला विचारले, कसला हा प्रकार आहे हा? तुम्ही जरा गडगडाट ऐकला का? रात्रीच्या काळात कोणतीही वस्तू यायला किंवा जाऊन घडू शकते. हे घर एक प्राचीन कथा आहे, प्रमुखाने उत्तर दिले. अजयने त्या पार्टीमध्ये जाऊन लोकांना सांभाळण्याचा प्रयत्न केला, पण त्याला घरातील भयानक गोष्टीच जास्त वेळेस ऐकाव्या लागल्या. त्याच्या नजरेतून परत या घरात विचित्र गडगडाट, थंडपणा आणि अनोळखी स्वर येत राहिले. रात्रीच्या अंधारात ती प्राचीन कथा जिवंत होती. अखेर अजयने बर्थडे पार्टीसाठी हसून सोडले, पण तो आजही त्या भयानक अनुभवाच्या अंतर्दृष्टीत अडकला आहे. त्याच्या मनात त्या रात्रीचे भयानक दृश्य, अंधारा व्यक्तीचा चेहरा आणि घराच्या रहस्यमय गडगडाटाच्या आवाजात राहिलेले आहे. मित्रांनो, जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल दाबा, जेणेकरून पुढच्या भयानक कथांची माहिती तुम्हाला मिळेल. सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण तुमची सपोर्ट म्हणजेच आमच्या कथांची शक्ती आहे.